शिरपूर तालुक्यातील सावळदे येथे जुगार खेळण्यास मज्जाव केल्यावरून गावगुंडांनी उपसरपंचांच्या घरी जाऊन हैदोस घालत भावाला मारहाण करून सोन्याची चेन जबरीने चोरून नेल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील सावळदे येथे घडली. संशयितांना गावात जुगार खेळण्यास मज्जाव केल्याच्या रागातून सदर प्रकार घडला आहे. संशयित मुकेश उर्फ पप्पू प्रल्हाद कोळी, नारायण उर्फ गोंद्या देवीदास भील, गणपत ज्ञानेश्वर सोनवणे, नितीन भगवान भील, सुखदेव उर्फ सुख्या भगवान कोळी व इतर चार ते पाच जणांविरुद्ध थाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी सावळदे येथील उपसरपंच तथा हॉटेल हेरिटेजचे मालक सचिन पद्मसिंह जाधव वय बत्तीस यांनी थाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दाखल फिर्यादीनुसार तालुक्यातील सावळदे शिवारात तापी नदीच्या काठावर निम्स कॉलेजसमोर गावातील मुले पत्त्यांचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार संशयित मुकेश कोळी व नारायण भील यांना तेरा फेब्रुवारीला सकाळी बोलावून जुगार न खेळण्याबाबत समज दिली. त्याचा राग येऊन बघून घेतो अशी धमकी देऊन ते निघून गेले. दरम्यान चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी मुकेश कोळी याने फोनवरून पुन्हा धमकी देत सायंकाळी संशयित हातात तलवार व लोखंडी रॉड घेत उपसरपंच यांच्या घरी हैदोस घालत घरातील साहित्याची नासधूस केली. तसेच श्रीपाल जाधव याला मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून नेल्याची तक्रार दाखल केली. पुढील तपास थाणेर पोलीस करीत आहेत. सदर प्रकारामुळे ग्रामीण भागातील अवैध व्यवसायांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्याची गांभीर्याने नोंद घेऊन कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.